तू थोडी मदत केलीस तर फार छान होईल, हे आपण तमिळमध्ये कसं म्हणायचं? कारण अतिशय उपयुक्त वाक्य आहे. तर नी कोंजम उदवी पन्न मुडिंजा नल्ला इरुकुम. तर यामध्ये बघा, बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. नी, त्याच्यानंतर कोंजम म्हणजे थोडं. आता बऱ्याचदा बोलताना इथे इंग्रजीचा फार वापर करतात, तर हेल्प असं म्हटलं जातं. उदवी हा शब्द ओरिजिनल आहेच, पण हेल्प पण म्हटलं जातं. तर नी कोंजम कोंजम हेल्प पन्न मुडिंजा. तर पन्न म्हणजे करू शकला तर, मुडिंजा मुडिंजा म्हणजे शकला तर, करू शकलीस तर, करू शकलास तर, अशा अर्थाने. हे म्हणजे आपण जवळच्या व्यक्तीसाठी म्हणतोय की ज्याच्याशी आपली सलगी आहे. ते नल्ल इरकम म्हणजे चांगले होईल, छान होईल या अर्थाने. तर हे वाक्य तुम्हाला कायम उपयोगात येईल. काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता.